आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Kulgaon Badlapur शहर क्रीडा उत्साहाने थरारले आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेना कुळगाव बदलापूर शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य बदलापूर वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीसचे आयोजन होत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पंधरा ऑगस्ट या ऐतिहासिक दिवशी बदलापूरच्या रस्त्यावर बारा हजारहून अधिक धावपटू जल्लोषात पावसाच्या सरीमध्ये आपल्या क्षमतेची कसोटी पाहणार आहे. स्पर्धेचे उद्घाटन सकाळी साडेनऊ वाजता घोरपडे चौक, कात्रप चौक, बदलापूर पश्चिम येथे होणार आहे. त्यानंतर शहरातील विविध मार्गावरून धावपटू अकरा गटांमध्ये स्पर्धा करतील. पारितोषिक वितरण सोहळा दुपारी एक वाजता गांधी चौक, कुळगाव बदलापूर पूर्व येथे पार पडणार आहे. उद्देश फक्त स्पर्धा नाही, तर खेळाडू घडवणे असा आहे. शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशनने हे स्पष्ट केलंय की ही स्पर्धा केवळ धावण्यापुरती नाही, तर खेळाडूंच्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठीचा एक मोठा टप्पा आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धक तयार करण्याचा दृष्टिकोनही यामागे आहे.
गेल्या बत्तीस वर्षापासून शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून जशी ठाण्याची महापौर वर्षा मॅरेथॉन माननीय सतीशजी प्रधान साहेब यांनी चालू केलेली होती आणि त्यानंतर आम्ही बदलापूर शहरामध्ये तत्कालीन शहरप्रमुख सुरेशजी गुरव यांनी ही स्पर्धा चालू केलेली होती आणि त्याच्यानंतर दोन हजार पाच सालापासून मी शहर प्रमुख झालो. त्या दिवसापासून कोरोनाचे दोन वर्ष सोडले तर सातत्याने तेवीस वर्ष ही माझ्या आयोजनाखाली ही स्पर्धा आम्ही आयोजित करतो. या स्पर्धेमध्ये प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त स्पर्धक भाग घेत असतात. गेल्या वर्षी साडेनऊ हजार विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता आणि यावर्षी कमीत कमी आजच्या दिवसापर्यंत बारा हजार विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे. कारण ही स्पर्धा अकरा गटामध्ये आम्ही ठेवलेली आहे आणि अकरा गटामध्ये महिला, पुरुष हे दोन खुले गट आणि ज्येष्ठ नागरिक हे तीन गट सोडले तर बाकी ही स्पर्धा शालेय विद्यार्थ्यांसाठी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला असो. एकशे दोन शाळांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि या स्पर्धेची उत्सुकता सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये असते की बदलापूरचे वर्षा मॅरेथॉन कधी चालू होते, कधी येते. नक्कीच या स्पर्धेला सराव तुम्ही बघत असाल, रस्त्या रस्त्याने सकाळी आणि संध्याकाळी सर्व विद्यार्थी सराव करत असतात. प्रत्येक विद्यार्थ्याला या स्पर्धेमध्ये जे जे सहभाग घेतात त्या प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही शिवसेना शहर शाखेतर्फे आणि वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे एक एक टी शर्ट देतो, जेणेकरून त्यांचा स्पर्धेमध्ये अजून धावण्याचा उत्साह वाढावा यासाठी ही स्पर्धा आम्ही व्यवस्थित व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी पंचावन्न ट्रॅफिक चे जे पदाधिकारी असतात त्यांची नेमणूक केलेले, विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची इजा पोचू नये म्हणून चार ॲम्ब्युलन्स, त्या ठिकाणी दोन डॉक्टरांचे पथक, तसेच दोनशे पायलट आणि कमीत कमी दीडशे दीडशे क्रीडा शिक्षक ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी काम करत आहे. नक्कीच मी बदलापूरच्या सर्व स्पर्धकांना, या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेल्या सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देतो आणि या बदलापूरच्या सर्व नागरिकांना सुद्धा आव्हान करेन की आपण सर्वांनी सर्व बदलापूरच्या रस्त्या मुख्य रस्त्यावरनं ही स्पर्धा सुटणार आहे, तरी सर्वांनी स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी रस्त्या रस्त्यावर सकाळी दहा ते बारापर्यंत उभं राहून त्या सर्व स्पर्धकांचं स्वागत करायचं आहे, जेणेकरून बदलापूरचं नाव या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देश देशामध्ये, पूर्ण जगामध्ये होईल. कारण की ही स्पर्धा आम्ही ज्या दिवसापासून आयोजित केलेली आहे या स्पर्धेतनं बरेचसे खेळाडू निर्माण झालेले आहेत आणि खेळाडू निर्माण होऊन बदलापूर शहराचं नाव हे देश देशाच्या बाहेर आणि या मुंबई रिजनमध्ये करतात. त्याचंच एक तुम्हाला जिवंत उदाहरण सांगेन की बदलापूर शहरातल्या या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या बऱ्याचशा विद्यार्थी या खो खो स्पर्धेमध्ये आपल्या स्टेट लेवलला खेळतात, देशपातळीवर खेळतात. आता सुद्धा जे नेपाळी जे या एक स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये एका विद्यार्थीला अडीच कोटी रुपयाचं पारितोषिक त्यांनी ते पारितोषिक पूर्ण जो कप होता तो आपल्या भारत देशाला जिंकून दिलेला आहे. तसंच महाराष्ट्र राज्याच्या जेवढ्या जेवढ्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये सुद्धा बदलापूरच्या तीन विद्यार्थ्यांनी खेळून त्यांनी सुद्धा महाराष्ट्र शासनाला भरपूर पदकं मिळवून दिलेले आहेत. तर अशा या विद्यार्थ्यांनी दहा बारा विद्यार्थ्यांनी या स्पर्धेतनं घडलेले आहेत. तर नक्कीच या स्पर्धेमध्ये सुद्धा जे भाग घेतलेले जे विद्यार्थी आहेत नक्कीच चांगले खेळाडू या बदलापूर शहरामध्ये निर्माण होतील, म्हणून त्यांना प्रोत्साहित देण्यासाठी ही स्पर्धा आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून भरवत असतो. बारा हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला जो गट क्रमांक एक आहे त्यासाठी प्रत्येक प-, प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला एक हजार रुपये, सातशे एकावन्न रुपये, दुसरं तिसरं पाचशे एक, तसं असं विविध गटामध्ये जे खुला गट आहे त्यांना दहा हजार रुपये पहिलं पारितोषिक, पाच हजार रुपये दुसरं पारितोषिक, चार हजार रुपये तिसरं तीन हजार रुपये, चौथं आणि दोन हजार एक रुपये असं पाचवं, असे विविध प्राइजेस आम्ही या स्पर्धेनिमित्त रोख प्राइजेस आणि ट्रॉफी त्या विद्यार्थ्यांना ठेवलेली. बदलापूर शहराची लोकसंख्या तुम्ही बघत असाल की चौदा पंधरा टक्के हा प-, पॉप्युलेशन ग्रोथ आहे, म्हणून तेवढी विद्यार्थी प्रत्येक गेल्या वर्षी साडेनऊ हजार विद्यार्थी होते, यावर्षी साडेबारा हजार विद्यार्थ्यांच्या वर या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला तुम्हाला गर्दी त्या दिवशी दिसेलच.
या भव्य सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, अंबरनाथचे आमदार बालाजी किनीकर, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, कल्याण मुरबाड जिल्हाप्रमुख अरविंद मोरे आणि अंबरनाथ ग्रामीण तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांसारखे दिग्गज हजर राहणार आहेत. बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेतृत्व वरुण म्हात्रे यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा होत आहे. युवासेना, नगरसेवक, नगरसेविका तसेच असंख्य शिवसैनिकांच्या सहकार्यामुळे वर्षा मॅरेथॉनचा उत्साह आणखी द्विगुणित झालाय. या मॅरेथॉनमध्ये बदलापूरचा प्रत्येक रस्ता, प्रत्येक वळण आणि पावसाच्या थेंबासोबतची स्पर्धा हे सर्व मिळून शहराला एक वेगवान, उत्साही आणि प्रेरणादायी क्षणांचा अनुभव देणार आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.